माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उत्तर solapur तहसील आवारातून चोरी केलेल्या दोन ट्रॅक्टर व ट्रॉलीची विल्हेवाट लावण्यासाठी थांबलेल्या चौघांना गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून अटक केले. त्यांच्याकडून नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संजय मनोहर गावडे वय वर्ष बत्तीस, आनंद उर्फ बिरू नामदेव गाडेकर वय वर्ष एकवीस, दोघे जण चालक राहणार पाथरी, तालुका उत्तर solapur. आडप्पा शिवप्पा कोळी वय वर्ष तीस, अभिषेक उर्फ छकुल्या विश्वनाथ गायकवाड वय वर्ष तेवीस, चालक दोघे राहणार तिरे, तालुका उत्तर solapur अशी अटक केलेल्यांची नावे असून त्यांना सदर बाजार पोलिसांकडे पुढील प्रक्रियेसाठी सुपूर्द करण्यात आले आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये महसूल विभागाने अवैध वाळू वाहतुकीसाठी करणारे दोन ट्रॅक्टर व ट्रॉलीसह जप्त करून उत्तर solapur तहसीलावर ठेवलेले होते. नमूद चोरट्यांनी दोन्ही वाहने चोरून नेले. सदर बाजार पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला गेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे फौजदार अल्फाज शेख आणि त्यांचे पथक शोध घेत होते. खबऱ्याकडून मिळालेल्या टिपनुसार सेन्सेक्स ते पुरानाका बायपास रोडवरील मैदानात ट्रॅक्टरची विल्हेवाट लावण्यासाठी थांबलेल्या चौघांना सापळा लावून अटक करण्यात आली. त्यांच्याकडील ट्रॅक्टर व दोन ट्रॉल्या असा नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किरकत, बाप साठे, सैपन सय्यद, भारत पाटील, सुभाष मुंडे, वसीम शेख, धीरज सातपुते, आबासाहेब सावळे, सतीश काटे, सायबरचे अविनाश पाटील तथा प्रकाश गायकवाड यांनी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.